मोठा कार्यक्रम झाला राष्ट्रपतींच्या उपस्थितीमध्ये, आपण तिथे होता. दुसरीकडे मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेली आहे. कशा पद्धतीने सरकार या गोष्टींकडे पाहते आणि काय शेतकऱ्यांना मदत मिळू शकते?
खरं तर 2-3 दिवस लातूरच्या काही भागामध्ये तसंच बीड आणि परभणीमध्ये, जालन्यामध्ये काही भागामध्ये 3 दिवस मुसळधार पाऊस आणि अतिवृष्टी त्या ठिकाणी झाली. काल कार्यक्रमाच्या आधीसुद्धा राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी आणि फडणवीस साहेबांनी तिथला आढावा घेतला. त्याच्यानंतर ते काही शेतकऱ्यांसोबत सुद्धा त्यांनी संवाद साधला. जिथं नुकसान झालं होतं तिथं पाहणीसुद्धा त्यांनी त्यानिमित्ताने केली. पंचनाम्याचे आदेशसुद्धा दिलेले आहेत. काल कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेबांनी सुद्धा परभणीचा दौरा करून तिथं सुद्धा नुकसानीची पाहणी केली. त्याच्यामुळे पंचनामे हे त्वरित करण्याचे आदेश प्रशासनाला दिले गेलेले आहेत, स्थानिक प्रशासनाला, आणि त्यानुसार जी नुकसान भरपाई आहे त्या संदर्भामध्ये शासन लवकरच निर्णय घेईल. जे निकष